संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, संपूर्ण महाराष्ट्राला खुशखबर. 16 जुलै बुधवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. मुंबई तक बैठक या विशेष कार्यक्रमात मनसेचे नेते आणि राज ठाकरेंचे निकटवर्तीय असणारे बाळा नांदगावकर यांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीबाबत सूचक विधान केलं आहे. याशिवाय मराठीचा मुद्दा आणि महाराष्ट्रातील आगामी राजकारण यावर त्यांनी त्यांच्या शैलीत उत्तरे दिली. मराठीच्या मुद्द्यामुळे हिंदी सक्तीचा GR आणला, त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र आले, पण ते एका विषयापुरता एकत्र आले. निवडणुका अद्याप दूर आहेत असं म्हणत बाळा नांदगावकरांनी याविषयी संदिग्ध असंच उत्तर दिलं आहे. पुढील बातमी बघा. मुंबईतील महत्त्वाच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे अनेक ज्येष्ठ नेते भाजप, शिंदे सेना व NCP, Sharad Pawar गट यांच्यात सामील होत आहेत. या पलायनामुळे काँग्रेसची स्थिती अधिक कमजोर व क्लिष्ट बनली आहे. पुढील बातमी बघा. राज ठाकरे यांनी स्पष्टपणे सांगितले की उद्धव ठाकरे किंवा शिवसेना सोबत कोणतीही युतीची चर्चा झाली नाही. माध्यमातील अशा बातम्यांना त्यांनी फेटाळून लावले आणि पुढील भूमिका फक्त पत्रकार परिषदेतच मांडणार असल्याचे घोषित केले. पुढील बातमी बघा. ब्रिज कोर्स NCERT अनुरूप नवीन अभ्यासक्रमात सुगम संक्रमण होणार. शालेय स्तरावर NEP 2020 अंतर्गत NCERT संबंधित नवीन अभ्यासक्रम लागू करण्यासाठी ब्रिज कोर्स सुरू केला जाणार आहे. पहिलीपासून ते इतर वर्गांपर्यंत तिची अंमलबजावणी 2028-29 पर्यंत पायाभूत होणार आहे. पुढील बातमी बघा. राज्य सरकारने MHTCET परीक्षा वर्षातून 2 वेळा घेण्याच्या प्रस्तावास मंजुरी दिली आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना केवळ एक दिवसातील परीक्षेवर अवलंबून राहताना आराम मिळेल. आता याची तांत्रिक अंमलबजावणी, संगणक केंद्रांचा विस्तार आणि प्रारूपावर परिश्रम सुरू आहेत. पुढील बातमी बघा. टेस्लाने आपल्या पहिल्या एक्सपिरियन्स सेंटरचे उद्घाटन मुंबईतील BKC मध्ये केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्योग सचिव उदय सामंत यांनी उपस्थित राहून महसूल धोरणांचा समर्थन केला. पुढील पावल म्हणून ते लोअर परेल, BKC, Thane, नवी मुंबईमध्ये 4 चार्जिंग स्टेशन उभारणार आहेत.